नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी.
खरं तर माननीय नामदार वळसे पाटलांना माझं नम्र आव्हान आहे तुमच्या माध्यमातून की साहेब तुम्ही पक्षात कुठले कार्यकर्ते सांभाळलेत किंवा मोठे केलेत याचं जरा आत्मपरीक्षण करा. त्यावेळेस एक एक बिल्डर माझ्या एका मित्राला, म्हणजे नावही सांगतो मी, विकास जाधवला फोन करून म्हणला, जर माझ्या नादी लागली तर मी तुम्हाला गाडीखाली चिरडेल. हे बघा, एक भ्रष्टाचारमुक्त manchar, एक स्वच्छ प्रशासन आणि सर्वसामान्याला काय हवं आहे हे ज्याला कळतं ना त्याला कुठला अजेंडा घेऊन जायची गरज नाही. त्याला फक्त कळलं पाहिजे सामान्य मंचरकरांच्या मनात काय काम आहे. त्याच्यावर माझ्या अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले, माझ्या चौकशा झाल्या, सगळं झालं, पण जे काय मी नाविन्यपूर्ण करत होतो ते तशीच कामं इथून पुढं सुद्धा होतच राहतील.
म्हणजे राजरोज भ्रष्टाचार.
हो, राजरोज. आता मला सांगा ना, कुठले कुठल्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी अशा किरकोळ याच्यात किंवा याच्यात लक्ष घालतो का त्यांच्यापर्यंत? मला तरी, मी सुद्धा पा पाच वर्ष सरपंच होतो, मला नाही वाटत मोठे अधिकारी अशा कुठल्या याच्यात कधी फंदात पडतात म्हणून.
तुम्ही टक्केवारीचा एक मुद्दा घेतला होता मधल्या काही व्हिडिओमध्ये.
ठेकेदारीची टक्केवारी तर वेगळी, जी कामं वितरित केले त्यांच्याकडून घेतलेले पैसे नाही. हे बघा कसं तर सी ओ म्हणजे आता काय झालं, सगळा काय आता अलीबाबा चाळीस चोराचा प्रमुख आहे, पण गोविंद जाधव एक एक वेगळी जादू आहे. आपण काय म्हणतो टेबल मॅनेज करणे. तीस कोटीचा भ्रष्टाचार हा माझ्या आधी अनेक पुढाऱ्यांना कळला होता बांधकाम व्यवसायिकांचा, पण त्याच्यावर बोलणारे अचानक शांत झाले. आज नगरपंचायतचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांचं जे बेशिस्त मस्तवल वागणं आहे, सर्वसामान्याला कुठं जुमानीत नाहीत आणि सुखसुविधांचा तर सर्व अभाव आहे, फक्त सगळ्या सुखसुविधा कागदावरच आहेत.